हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे आमचं शिफ्टिंग होतं आहे पुण्याला, तर आम्ही पुण्याला चाललो आहे.
हॅलो फ्रेंड्स,
ताई तर काही येणार नाही आहे, बरं नाही आहे
कारण की उत्कर्षला बरं नाही आहे, त्यामुळे मी येणार नाही आणि यांना ऑफिससाठी काम आहे, तर ते पहिले ऑफिसला जाणार आहे.
आणि आम्हाला फ्लॅटसुद्धा सुद्धा शोधायचा आहे तिथं गेल्यावर रेंटनी, तर त्यासाठी आम्ही पुण्याला चाललो आहे.
मानसी, मयूरभाऊजी, आहो आणि स्वीटू हे एवढेच जण जात आहे, मी इथेच थांबते.
<laughs> हो, नाही तर ताई पण आल्या असत्या, पण तुला बरं नाही त्यामुळे ताई येत नाही आहे. आणि पप्पा पण रेडी आहेत, पप्पाच येत आहे आम्हाला सोडायला. तर चला मग आता आम्ही निघतोय. आम्ही बसमध्ये बसलोय आणि इकडे भाऊजी आणि स्वीटू, स्वीटू तर लगेच झोपली आहे, कारण की सकाळी लवकर उठली होती त्यामुळे ती झोपली. आता आम्हाला ही गाडी जी आहे ती नगरपर्यंत आहे आणि नगरहून परत गाडी चेंज करायची आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही नगरला सुद्धा पोहोचू. आम्ही नगरच्या स्टँडवर उतरलो आणि त्यानंतर स्वीटूला खूप भूक लागली, तर तिने तिच्यासाठी बिस्किटचा पुडा घेतलाय आणि आम्ही घेतलाय पॅटीस. दाखव. आणि हे इकडे भाऊजी बसले. छान आहे का? तुम्ही खाल्लं का?
छान आहे, छान.
स्वीटू तुला काय खायचंय? ती फ्रुटी पिणार आहे स्वीटू. आणि स्वीटूला काय घेतलं? हे बिस्किटचा पुडा. कुठे दाखव बघा, स्वीटूला बिस्किटचा पुडा घेतलाय. तर चला मग आता आम्ही नाश्ता करतोय, तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. आम्ही नाश्ता केला, त्यानंतर आम्ही पुण्याच्या बसमध्ये बसलो. त्यानंतर कुठे आलोय आपण आता?
सुजय फूड मॉल सुपा.
सुपाला पोहोचलोय. अजून तरी पण दोन तास लागतील. आणि इकडं स्वीटू काय काय खाल्लं? हा, फ्रुटी पिली, पाववडा, अजून? तर आता इथून पुढचा परत प्रवास सुरू होईल. कसं वाटलं? खूप दिवसानंतर एवढा लांबचा प्रवास करताय का?
हो, नाशिकला आम्ही ॲक्टिवावर जायचो, आता बस वेगळा प्रवास नाही.
हो, आता बसने प्रवास आहे. खूप दिवसानंतर झाला, माझ्या पण सहा सात महिने झाले तेव्हापासून नाही.
त्या सुजय त्या लोकांना
हा बघा, हे इथं सुजय फूड मॉल म्हणून आहे. अं, जेवण वगैरे पण छान आहे, पण आम्ही घरूनच डबा आणला होता, आईने आम्हाला करून दिला होता, ताईने नाईने. मटकीची भाजी, पोळ्या, शेंगदाण्याची चटणी, लिंबू, आणि मस्त वाटतं असं बाहेर आल्यावर जेवायला. तर चला मग आता आम्ही जातोय बसमध्ये. आम्ही आता शिरूरला पोहोचलोय.
त्याच्या पुढे.
हा, शिरूरच्या पुढे आणि इथे सुटू बसले. आम्ही याच्यासाठी थांबलोय, सगळेजण थांबले बघा. गाडीमध्ये सी एन जी भरताय. पहिल्यांदाच आम्ही असं थांबलोय, कारण की खूप टाइमपास झालाय आज. हो का ना, कसं वाटतंय?
टाइमपास टाइमपास झाल्यासारखं वाटलं.
आणि त्यात ग्लास पडला जोरात. काय माशा इथे. तर आता अजून दहा पंधरा मिनिटं लागतील वाटतं. तर चला मग आता गाडी पण निघालच, आम्ही सुद्धा बसतोय बसमध्ये आणि तिथून पुढचा प्रवास. आम्ही उतरलोय शिवाजीनगर बस स्टँडवर. छोटी तर दिसत पण इकडे भाऊजी खूप थकले आणि हे सुद्धा खूप थकले, कारण की सकाळी साडेसात वाजेपासून आम्ही बसलो होतो, तर आता पावणे तीन वाजलेत जवळपास, तरी अजून एक तास लागणार आहे तिच्या घरी जायला. तर आता हे जे आहे ते सिटी बसचंच बस स्टँड आहे. तर आता आम्हाला सिटी बस धरायची आणि त्यानंतर तिच्या घरी जायचं आहे. तुम्हाला दाखवते मी पुण्याची ट्रॅफिक एकदा. बघा ही ट्रॅफिक पुण्याची. तर चला मग आता आम्ही जातोय गौरीच्या घरी. आम्ही आलोय साडेचार पाच वाजता घरी आणि त्यानंतर खूप जास्त पाऊस झाला पुण्याला आणि नंतर तर ब्लॉग करायचंच विसरून गेलो. सुटू मस्त गार्डनला गेली होती, आम्ही मस्त वरती बसलो, आराम केला, कारण की खूप लांबचा प्रवास होता आमचा. सकाळी साडेसातला बसलो होतो तर सव्वा चारला खाली उतरलो आणि आता रात्र पण झाली आहे. त्यानंतर हे मस्त एन्जॉय करतायत जेवण. बघा हे इकडे बसलेत भाऊजी, हे इकडे भाऊजी, हे मोठे भाऊजी, सुटूचे पप्पा आणि सुटू. आणि जेवायला पण खूप छान बेत आहे बघा, रस पोळी वरण भात, आणि किती छान वाटतंय मागं सुद्धा. तुम्हाला दाखवते मी एक मिनिट हा. बघा किती छान आहे. आणि हा जो फ्लॅट आहे तो बाराव्या मजल्यावर आहे, त्यामुळे अजूनच छान वाटतंय. तिकडे तर खूप छान वाटतंय बाहेर बघायला, रस्ता सुद्धा दिसत नाहीये. तर आता यांचे जेवण होत आहे, त्यानंतर आम्ही जेवण करू. फ्रेंड्स, पुण्यात आम्ही कोणता फ्लॅट घेणार, कुठे घेणार हे जाणून घेण्यासाठी रविवारचा मोठा व्हिडिओ नक्की पहा. Bye bye.